मी सध्या कचरा डेपोवर आलेलो आहे. सकाळी पावणे आठच्या दरम्यान कचरा डेपोवर आल्या असता त्यावेळेस इथं कचरा डेपोवर आल्यानंतर जी परिस्थिती बघितली त्या परिस्थितीत आत्ताच्या परिस्थितीत बदल झालेला आहे. म्हणजे स्वच्छता थोडीशी केलेली आहे, डागडुजी केलेली आहे. गेले इथं संबंधितांनी विचारलं गेल्या एक वर्षात कचरा डेपोत काय काय केलं, तर कचरा डेपोतलं एकही बॅग खताची किंवा प्रक्रिया करून जे खत निर्मिती करतो ती एकही केलेली दिसली नाही. साधारण ह्या एक वर्षात ज्यांचं टेंडर आहे, ज्या सी ओने टेंडर दिलं, ज्या सी ओने मनमानी करून टेंडर दिलं, ते साधारण माझ्या माहितीनुसार सात लाख रुपयाचं महिन्याचं टेंडर असतं. सात लाख रुपयामध्ये सत्तर हजाराचं बी काम साफसफाईचं होत नसेल असा एक माझा लक्षात येणारा विषय आहे. गेले सहा दिवस झालं आमच्याकडे कचरा गाडी आली नाही. ह्या अनुषंगानं मी कचरा डेपोवर आणि इथं रहिमतपूर हद्दीत कुठं कुठं कचरा गाडी चालू आहे किंवा कचरा गाडी कुठं चालू आहे, कुठं सफाई कामगार काम करते ते हे बघायसाठी पावणे सातच्या दरम्यान मी गावात रहिमतपूर हद्दीत फिरून बघितलं तर सफाई कामगार तीन मला दिसले समोर आणि मी विचारणा केली तर टोटल सफाई कामगार सोळा आहेत असं मला सांगितलं. आणि माहिती घेतल्यानंतर नगरपालिकेत की ठेकेदाराला आपल्याला कामगारांची किती पूर्तता असते, काय असते, तर पस्तीस कामगारांची पूर्तता असते असं सांगण्यात आलं मला. तर ह्या सगळ्या अनुषंगानं जे मुख्याधिकारी गेल्या चार महिन्यापूर्वी होते त्यांनी सफाई ठेकेदाराला हाताशी धरून किंवा काय करून गेल्या एक वर्षातला चार वर्षात तसा कारभार हा प्रशासकीय असल्यापासून आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेत क होतो, म्हणजे नगरसेवक होतो, त्या दरम्यानच्या काळात, आता तत्कालीन नगरसेवक आहे, त्या दरम्यानच्या काळात अशी परिस्थिती नव्हती. आज कोठ्याच्या कोठ्याधीशच्या कोठ्याच्या रुपयाच्या मशिनरी आहेत आणि ह्या मशिनरी आज धूळ खात पडलेल्या आहेत. गेले एक वर्ष झालं एकही मशिनरी चालू किंवा चालू स्थितीत नसेल असं मला सकाळी बघितल्यानंतर जाणवलं. तर ह्याच्या दरम्यान आज सीओ, तत्कालीन सीओ कोण आहेत कोण नाहीत, नगरपालिकेला कोण मालक आहे कोण नाही हे काय समजूनच येत नाहीये. ज्याच्याकडे जाईल त्याचे उत्तर साधारण हे ह्याच्याकडे आहे ते त्याच्याकडे आहे, कारभार असा बोललं जातंय. तर ह्याच्यावर मोदी साहेबांनी, पंतप्रधान भारताचे आपले मोदी साहेब यांनी कचऱ्यावरती इतका खर्च किंवा इतक्या प्रक्रिया उद्योग किंवा इतका सगळा काही निधी दिलेला आहे. तर त्या अनुषंगानं तसं काही ह्या रहिमतपूर नगरपालिकेत तसं काही जाणवत नाही आहे. तर गावाच्या सर्व भोवतीनं कचरा डेपोसारखा कचरा डेपो आहे. गावाच्या सर्व म्हणजे नगरपालिकेतल्या हद्दीतल्या गावाच्या सर्व त्याचे माझ्याकडे व्हिडिओ फोटो उपलब्ध आहेत. सकाळी केलेला ह्याचा व्हिडिओ मी माझ्याकडे उपलब्ध आहे. त्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये फरक आहे. तर ह्याच्यावर उच्च लेवलला कारवाई व्हावी, कारण हा विषय आरोग्याचा आहे आणि आरोग्याशी थेट खेळलं जाते. सकाळी आल्यानंतर इथं कचरा डेपो पेटवलेला होता, म्हणजे त्याला आग लावलेली होती थोडक्यात, आणि आत्ता ती विझवली पाणी मारून असं जाणवतंय. त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. तर ह्या सन्मा ह्याचीही कारवाई शासनानं किंवा प्रशासनावर कशी कारवाई करायची, काय करायचं ते बघावं अशी माझी विनंती आहे. आरोग्यविषय खेळू नये असं माझं मत आहे. आणि सगळ्यात जुनी अठराशे त्रेपन्नची नगरपालिका आहे आणि कोणीही ह्या प्रशासकीय म्हणून कोणीही गांभीर्यानं बघत नाही. तर उच्च लेवलला कारवाई यांच्यावर व्हावी अशी विनंती माझी.